ठिकाण धुळे सरकारी गेस्ट हाऊस, रूम नंबर एकशे दोन. अचानक धुळ्याचे ठाकरे गटाचे माजी आमदार Anil Gote यांची एंट्री होते. रूम नंबर एकशे दोन समोर ठाण मांडून बसतात. वरिष्ठ अधिकारी येतात. रूम उघडून झडती घेतल्यानंतर तब्बल दोन कोटी रुपये सापडतात. धुळ्यात रात्री ही नाट्यमय घटना घडते. त्यानंतर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू होतात. परंतु हे एवढे पैसे कुणी जमा केले, हे पैसे कुणासाठी आणले होते, या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. विधिमंडळ अंदाज समिती तीन दिवसांसाठी धुळे दौऱ्यावर होते. जालन्याचे शिंदे गटाचे आमदार Arjun Khotkar या समितीचे प्रमुख आहेत. या समितीत एकोणतीस आमदारांचा समावेश आहे. ही समिती धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील विविध विभागांच्या कामकाजाचा आढावा घेत आहे. अर्जुन खोतकरांसह समितीचे सदस्य काशीराम पावरा, दिलीप बोरसे, मंदा म्हात्रे, मनीषा चौधरी, किशोर पाटील, किरण सामंत, शेखर निकम, कैलास पाटील, सदाभाऊ खोत आणि राजेश राठोड यांच्यासह विधिमंडळाचे सचिव दामोदर गायकवाड हे धुळ्यात आले. बुधवारी रात्रीच काही आमदार या विश्रामगृहावर मुक्कामी आले होते. त्याचवेळी माजी आमदार Anil Gote हे गेस्ट हाऊसमध्ये एंट्री करतात. Anil Gote हे विश्रामगृहात एखाद्या आमदाराला भेटायला आलेत असं सर्वांना वाटलं, पण गोटे हे एका रूमकडे जातात. ही रूम असते एकशे दोन नंबरची. या रूममध्ये राहणाऱ्या व्यक्ती कुलूप लावून आधीच पसार झालेले असतात. गोटे कार्यकर्त्यांसोबत विश्रामगृहावर आंदोलन सुरू करतात. तब्बल पाच तास हे ठिय्या आंदोलन सुरू राहतं. जिल्हाधिकारी आणि एस पींच्या उपस्थितीत ही रूम उघडण्याची मागणी करतात. या रूममध्ये तब्बल पाच कोटी रुपये असल्याचा संशय Anil Gote व्यक्त करतात. बराच गदारोळ झाल्यानंतर काही वरिष्ठ अधिकारी गेस्ट हाऊसला येतात. कुलूप तोडून रूम उघडलं जातं. रूममध्ये काही बॅगमध्ये मोठं गबाड म्हणजेच रोकड आढळून येते. त्यानंतर अधिकारी हे जवळपास तीन मशीनद्वारे पैसे मोजतात. रात्रभर पैशाची मोजणी सुरू होते. तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये आढळून येतात. महसूल, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस अधिकारी या घटनेचा पंचनामा करून सगळी रक्कम जप्त करतात. बरं, प्रशासनाने रक्कम जप्त केल्यानंतर विषय संपत नाही. Anil Gote हे अंदाज समितीचे प्रमुख अर्जुन खोतकरांवर गंभीर आरोपही करतात. अंदाज समितीचे प्रमुख व समितीतील आमदारांना देण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांनी ही रक्कम जमा केल्याचा आरोप गोटे यांनी केलाय. या प्रकरणानंतर Arjun Khotkar यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले. Anil Gote यांचे हे आरोप खोटे आहेत. या आरोपांमध्ये काहीच तथ्य नाही. खोटे आरोप करायची ही त्यांची जुनी सवय असल्याचं खोतकरांनी म्हटलंय. मात्र रूममध्ये कुणी पैसे ठेवले होते याबाबत धक्कादायक माहिती समोर आली. किशोर पाटील कोण आहेत? किशोर पाटील या व्यक्तीच्या नावावर ही रूम आहे. ते वीस वर्षापासून शासकीय कर्मचारी आहेत. विधान भवनात ते कक्ष अधिकारी देखील आहेत. प्रतिनियुक्तीवर Arjun Khotkar यांच्याकडे स्वीय सहाय्यकही आहेत. पाटील हे दोन हजार सोळा ते एकोणीस Arjun Khotkar राज्यमंत्री असताना त्यांचे स्वीय सहाय्यक होते. सतरा ते अठरा वर्षापासून खोतकर यांच्या सोबत ते आहेत. यापूर्वी खोतकर अंदाज समितीवर अध्यक्ष असताना किशोर पाटील त्यांचे पीए म्हणून काम करत होते, असाही आरोप Anil Gote यांनी केलाय. आता या प्रकरणानंतर कक्ष अधिकारी किशोर पाटील यांना निलंबित करण्यात आलंय. तसेच संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती गठीत होणार असल्याचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी जाहीर केलंय. अंदाज समिती म्हणजे काय? राज्य सरकारने बजेट सादर केल्यानंतर प्रत्येक विभागाला मागण्याप्रमाणे ते निधी देत असतो.
तो निधी सरकारी अधिकारी खर्च करतात. सरकारी विभागाने केलेल्या खर्चाची ही समिती लेखाजोखा ठेवते. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन ही समिती अधिकाऱ्यांकडे कागदपत्रे मागून चौकशी करत असते. या चौकशीत अनियमितता आढळून आल्यानंतर कारवाई केली जाते. अधिकारी समितीला घाबरतात, पण समित्यांना कामकाज करताना विशेष अधिकार प्राप्त आहेत. समितीने रिपोर्ट दिल्यानंतर अधिकाऱ्यांची चौकशी होणे, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे अधिकारी या समितीला घाबरून राहतात. परंतु या समितीकडून ही अनेकदा गैरप्रकार केले जातात. अनेक अधिकाऱ्यांकडे पैसे या समितीतील सदस्य घेतल्याचे पूर्वी उघडकीस आले होते. त्यामुळे ही समिती दौऱ्यावर आल्यावर अधिकाऱ्यांकडून त्यांचा बडजाव ठेवला जातो. त्यांना हवे नको ते सगळं पाहिलं जातं. त्यासाठी ही रक्कम जमा केल्याचा आरोप Anil Gote यांनी केलाय. Anil Gote यापूर्वी आमदार असताना या समितीमध्ये होते. अधिकारी व समिती सदस्यांना हे पैसे देताना त्यांना पकडून दिले होते, पण त्या प्रकरणाचं पुढे काय झालं नाही. परंतु आता पकडलेल्या रकमेबाबत पोलीस चौकशी करतीलच. या प्रकरणाची ईसीबी कडे चौकशी करण्याची मागणी होत आहे, परंतु सत्ताधारी आमदारांच्या दबावामुळे सत्य समोर येईल का हा देखील एक प्रश्न आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या LetsUpp Marathila फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.